एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत छप्पन छप्पन निर्णय सरकार करते आणि त्याचा परिणाम हा होतोय की महाराष्ट्राची सरकारची तिजोरी ही मायनस व्हायला लागली आहे. म्हणजे प्रचंड मोठी तूट सरकारच्या तिजोरीत आज आहे. जवळपास दोन लाख तीस हजार कोटी रुपये हे राज्याची राजकोषीय तूट झालेली आहे. आज राज्यातल्या सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत आणि जी कामं दिलेली आहेत ती कामं करण्यासाठी सरकारला पैसे नाही. त्यातनं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यासाठी सर्व पैसे त्या घोषणेसाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न चाललाय आणि त्यामुळं सगळ्या फाईलवर महसूल विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय की या योजनेसाठी पैसे नाही. आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करतात आणि हे दोघंही लाडकी खुर्ची असल्यामुळं खुर्ची सोडायला तयार नाही. एखादा बाणेदार असता तर म्हटलं असता हे चुकीच्या गोष्टी महाराष्ट्रात मी करणार नाही, पण तसं नाही आहे, खुर्ची लाडकी आहे आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी काहीही अशी सरकारची सध्याची भूमिका आहे.